पाय काढ रे.
अजय भुवड, अजय भुवड यांनी मंडळात यायचं आहे. अजय भुवड.
ए, हाय करा.
इथं काय पाणी मारलेलं आहे, तुला उडणार नाही.
हे ओम्या, ओम्या, परत.
भविष्याचे मैदानी खेळ आणि या खेळाची आता थोड्याच वेळात सुरुवात होणार आहे. तरी वाडीतील सर्वांनी, लहान मुले तसेच मोठी मंडळी यांनी आता तिसरीतून चौथीत गेले तो याच गटामध्ये येणार आणि चौथीतून पाचवीत गेला तो पुढच्या गटामध्ये येणार.
आपला 50-25 वर्षाला हे केलेलं होतं. तेव्हा 25 25 वर्ष झाले, बरीच वर्ष झाली.
पहिला क्रम तळ्यातल्या छोट्या मुलांसाठी होणार आहे. इयत्ता चौथीपर्यंत. यामध्ये प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक आणि तृतीय क्रमांक हे तीन काढणार आहे. मळ आहे, सॉरी.
हे लक्षात आलं? हे मळ आणि हे तळ.
संतोष उभा आहे ते काय आहे तू?
तळ.
तळ. संतोष आता उभा आहे तळ आणि तो पुढे उडी मारेल रस्य लाईनच्या पुढे.
या लाईनीच्या पुढे.
संतोष, तू आता मळ्यात आहेस.
ओके ओके, हे तळात मळ्यात.
हा.
Okay okay.
तू आता मळ्यात आहेस.
हे तळात.
आता उभ्या जे उभे तुम्ही आहात ते तळ मळ आहे आणि तळ्यात उडी मारायची आहे तुम्हाला.
हा, नाही, पहिली ती चौथी आहे ना.
एक ट्रायल संतोष तुमच्यासाठी.
हे बघा, हे बघा, हे बघा.
कमरेवरती हात ठेवायचे, कमरेवरती हात ठेवायचे.
मळ्यात, तळ्यात, मळ्यात. या लाईनीच्या बाहेर आली पाहिजे ना उडी. हे बघ, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात. समजलं? समजलं काय? हे तळ आणि हे मळ.
हा, हे तळ झाला. आता तुम्ही तळ्यात उभे आहात. तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. हा, असं आहे. हा ट्रायल गेम आहे, ट्रायल गेम आहे, ट्रायल. आपण अजून एकदा ट्रायल गेम घेऊया.
अजून एकदा, अजून ट्रायल हा.
अजून ट्रायल आहे. कोणी काय प्रेक्षकांनी कोणी काय बोलायचं नाही आहे.
हे पाटील.
मी जर मळ्यात म्हटलं आणि तुम्ही जर तळ्यात गेलात तर तुम्ही बाद आहात. हा? मी मळ्यात म्हटलं की तुम्ही मळ्यातच राहायला पाहिजे. तुम्ही एक आपल्या फिट करून ठेवा की तळ कुठला आहे आणि मळ कुठला आहे. ट्रायल आहे, अजून एक ट्रायल आहे.
ट्रायल आहे हा.
मळ्यात. हा, व्हेरी गुड. मळ्यात. हा. राहू दे, राहू दे. तळ्यात. तळच आहे, तुम्ही लक्षात ठेवा. तळ्यात.
तुझं लक्ष दे फक्त.
नाही, थांबा, अजून ट्रायल आहे, ट्रायल आहे. आता सगळेजण
एक मिनिट हा. लक्ष ना तिकडे ठेवायचं.
तळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. चला बस, आता ट्रायल बंद करूया.
आता सुरुवात हा.
कोण बाद बोलतो बाद. हा
आपण पहिल्या गेमला इथे सुरुवात करतोय. पहिला गेम तळ्यात मळ्यात छोट्या मुलांसाठी आहे, इयत्ता चौथीपर्यंत. या गेम मध्ये
ए आणि बाकीचा आवाज बंद करायचा इथून.
कृपया लहान मुलांनी पाठी या.
बसा तिकडे.
सभागृहामध्ये पॅव्हेलियन आहे, त्या प्रेक्षकांना दिसत नाहीये.
हा
हे असं तुझ्या इकडे आहे ना.
स्वयंसेवक आणि युट्यूबर पण आलेत आपल्याकडे.
हा हा.
चला सुरुवात. हा, आता तुम्ही सगळेजण मळ्यामध्ये उभे आहात.
हा सुरुवात.
मळ्यामध्ये, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात. तो शेवटचा बाहेर काढा त्याला आता. कोण आहे कोण?
तो नंबर
राहू दे मग, राहू दे, राहू दे. तळ्यात, मळ्यात. स्वयंसेवकांनी लक्ष ठेवायचं आहे, जो चुकेल तो बाहेर जाणार आहे. थोडस डिस्टन्स ठेवा, लांब लांब राहा.
तिकडे लांब राहा, तिकडे लांब राहा. तिकडे लांब लांब.
तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात. हे तो असा का तू उडी मार बाबू.
हा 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 हाय, आम्ही लक्ष ठेवतो बरोबर.
तळ्यात, हा ओके. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. आणि आमचा छोटा बादशाह पहिला आउट होतोय, पाचशे कंपनी. चला या, तुम्हाला पुढच्या वर्षी चान्स परत एकदा. नेक्स्ट. तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. चला, 2 मेंबर कमी झाले. मळ्यात, तळ्यात.
बाद.
प्रेक्षकांनी टाळ्या वाजवायच्या.
ए थांब, ए थांब, थोडं थोडं.
यांच्या दोघांच्या मध्ये अंतर ठेव.
हा, अंतर ठेवा. ओके, धन्यवाद. आता मध्ये मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, मळ्यात. छान प्रयत्न छान केले त्याने.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा खरोखर.
थोडंफार चुकायला हे होतच, हा, थोडंफार चुकायला होतच, पण छान प्रयत्न केले आमच्या छोट्या बादशाने. चला पुन्हा स्वयंसेवक स्टार्ट का?
ए या लाईन टच झालं तुम्ही आउट येणार. हा लाईन टच व्हायचं नाही.
हा,
ओके.
आता तुम्ही मळ्यामध्ये उभे आहात, चौघे जण आहात. आता हा चुरशीचा गेम आहे. आहे आहे आहे.
हा हा
आता तुम्ही मळ्यामध्ये उभे आहात. मळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. तुम्ही एकामेकाकडे बघायचं नाही, माझ्याकडे बघा सगळ्यांनी. तुम्ही आजूबाजूला बघू नका तुम्ही, नाही तर एक चुकलात ना तर सगळेच चुकणार तुम्ही. हा, आणि सगळे बक्षीस मला मिळणार. तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. हा चला सात्विक बाहेर या. थोडा डिस्टन्स द्या, डिस्टन्स द्या तिघांसाठी. तळ्यात. हा गेला बघा. थांबा जरा. त्याच्यामधून आता जो कोण बाद.
स्टार्ट.
तळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, मळ्यात.
हा
मी मळ्यात म्हटलं तो तळ्यात उडी मारलीस.
उद्या जा.
तळ्यात मळ्यात छोट्या मुलांसाठी होता, इयत्ता 5वी पर्यंत. शौर्य निमोणकर, जोरदार टाळ्या वाजवायच्या त्याच्यासाठी. दुसरा नंबर आला तो मिहीर बारसकर, टाळ्या वाजवा त्याच्यासाठी. तिसरा नंबर आहे तो ध्रुव गोंधळी,
पाचवा नंबर आहे ना तुझा.
टाळ्या वाजवा पाहिजे. तळ्यात, मळ्यात, तळ्यात. कोणी पाठी थांबायचं नाही, एकदमच जंप मारायचे आहे. एक तर जंप मारा तरी, नाही तर तिथेच उभे राहा तरी. तळ्यात.
2.
एकदम 2 विकेट राहिले. प्रेक्षकांनी कृपया जोरदार टाळ्या वाजवायच्या यांच्यासाठी, नाही तर तुम्हाला झोपा येतील. टाळ्या वाजवा. आता तुम्ही मळ्या तळ्यामध्ये उभे आहात. तळ्यामध्ये, मळ्यात, तळ्यात,
बरोबर आहे.
मळ्यात, तळ्यात, मळ्यात. त्यांचा जरा डिस्टन्स लांब करा आणि मध्ये तुम्ही स्वयंसेवक उभे राहा मध्ये.
अरे वेळ ना.
आता तुम्ही मळ्यात उभे आहात, मळ्यामध्ये, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, पड पड खाली, मळ्यात. और
गेला गेला आपा.
या मधल्या मेंबरला एकदा अजून चान्स दे. हा, आता जरा ती चुकली ती. मळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, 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 तळ्यात, तळ्यात, मळ्यात.
हा, गेले गेले.
सागर आर्या भगवान भुवड तिसरा नंबर आहे. टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. मळ्यात. हा, चला बाया, मी मळ्यात म्हटलं, तू तळ्यात उडी मारलीस.
हा.
छोट्या मुलींसाठी होता तो गेम इथे पूर्ण झालेला आहे. तरी पहिला विजेता आहे ते पहिला विजेता कोण? फर्स्ट विनर आहे निधी बास्ते, सेकंड विनर साची भुवड आणि तिसरा नंबर आहे आर्या भुवड. बॉल घे बारक्या, बॉल घे. बटाटे म्हणून बॉल घे. कमी पडले. लहान मुलांचे गेम झाले, त्यांनी तिकडे 1 2 3 म्हटले.
हा, साईड हा.
थांबा थांबा, एवढी घाई नाही सगळ्यांना काही कबूल तुम्हाला.
संतोष, संतोष, संतोष.
तुझा पोराला पहिला हात उचलीन बघ.
संतोष, संतोष, संतोष.
सगळ्यांसाठी टाळ्या वाजवायच्या आहेत, सर्वांना बेस्ट ऑफ लक द्यायचं आहे.
शाळेची पद्धत, पहिला हात उचलीन बघ हा तू बघ.
आणि या चौघांमधून दोघांना आम्ही विनर करणार आहोत. त्याच्यानंतर दुसऱ्या ग्रुपमधून दोन काढणार आहोत. त्याच्यानंतर तुमची फर्स्ट, सेकंड, थर्ड नंबर येणार आहे का? आणि मी 1 2 3 3 म्हणेन तेव्हा तुम्ही भागायचे हा.
बघ तू पहिला इकडंच येईल का? त्याच्या डोक्यात फिट बसलाय, पहिला मी हात उचलीन.
कृपया शांत शांतता राखायची आहे सगळ्यांनी. प्रत्येकाने आपल्या लाईन मध्ये धावायचं आहे. जर कोणी धक्का दिला तर त्याला बाद करण्यात येईल हं. सुरुवात करतोय. 1 2 3. हे स्वयंसेवक बघा रे.
ते दोन, ते दोन.
स्वयंसेवक लक्ष ठेवायचं आहे.
मला वाटतं साहिल आणि साहिल आणि साई आले करते गावगाव पुढे.
पब्लिक जो खचाखच भरला आहे, स्टेडियम फुल आहे, फक्त पावसाची वाट बघतो.
आता या चौघांमधून प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक आणि तृतीय क्रमांक घेण्यात येणार आहे.
मास्क लावून काय होणार तुझं?
लहान मुलं ते एवढे एन्जॉय करतायत आणि पब्लिक बघा किती आहे.
शर्यत छोट्या मुलांसाठी इयत्ता 5वी ते 10वी आहे.
संतोष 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 संतोष.
त्यांना सांगितलं का? या चौघांमधून 3 नंबर काढण्यात येणार आहे का? आणि 3 नंबर आता एकदाच होणार आहे. तिन्ही विकर तिन्ही नंबर एकाच राऊंड मधून निघणार आहे. 1 2 3. हे टाळ्या वाजवा रे सगळ्यांनी. आंब्यावर पाय देऊ नका ना. पब्लिकने बोलायचं नाही, कोणी पब्लिकने बोलायचं नाही. स्वयंसेवकांनी बघितलं पकडून
हे अलाउन्स कर.
घेऊन या तिकडे. अशा प्रकारे बटाटा शर्यत, थोडक्यात आंबा शर्यत संपलेली आहे. लहान मुली छोट्या मुलांसाठी होती. तर प्रथम नंबर आला आहे. प्रथम नंबर कोण आहे? सुयश भुवड. द्वितीय क्रमांक आहे साई ओम भुवड. तिसरा क्रमांक आहे नैनेश भुवड. सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहे आणि त्यांचा उत्साह वाढवा. पाय तुझा पाय पुढे आहे, जरा पाठीमागे दोघांचे पाय. 2 3.
शेजारसाठी शेजार.
पंकज तुझा पोटाला पकड तुझ्या. पंकज टाळ्या वाजवा रे, टाळ्या वाजवा. पाहूया कोण फर्स्ट, सेकंड आणि थर्ड येतोय. चला स्टार्ट करा. 1 2 3. टाळ्या वाजवा रे.
पब्लिक पब्लिक बघा किती आहे ते, 50,000 पब्लिक स्टेडियम मध्ये. आता समोर का फक्त
आणि इकडल्या पब्लिकांना मारतील काय?
हा पब्लिक घेतला, कव्हर केला, सगळा झाला ओके मध्ये. फक्त आमदार बाकी राहिले तर पाठीमाग माझ्या.